नागझरी गावातील घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन व जलसंधारणाच्या कामाची पाहणी करण्यासाठी वाई तालुक्यातील 99 सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी अभ्यास दौऱ्याच्या निमित्ताने नागझरीला भेट दिली. यावेळी गावात राबवलेल्या विविध विकास कामांची माहिती सरपंच परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले व सरपंच वैशाली यादव यांच्याकडून सरपंचांनी घेतली. विकास कामासाठी निधी कुठून व कसा आणायचा याची माहिती जितेंद्र भोसले यांनी दिली.
ठिकाणी वाई तालुक्याच्या वतीनं सर्व 99 सरपंच, ग्रामविकास अधिकारी सर्वांना या ठिकाणी नागझरीच्या वतीनं प्रथमतः मी या ठिकाणी नमस्कार करतो. आपण या ठिकाणी आमच्या गावाला भेट दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं प्रथमतः मी या ठिकाणी धन्यवाद मानतो. मला वाटतंय महाराष्ट्रातली पहिलीच इतिहासातील घटना असेल की एका गावाला 100 सरपंच एका दिवशी येणं हे एक आगळा वेगळा योगायोग आहे. आणि तुम्ही सगळे उपस्थित राहिला, सरपंच उपस्थित राहतात ही सोपी गोष्ट नाही. आणि त्याचं खरं मार्गदर्शन, खरं श्रेय तुमच्या तालुक्याचे तुम्हाला लाभलेले गटविकास अधिकारी परीट साहेब आहेत. नागझरी गावामध्ये दिवाळी झाली की या ठिकाणी टँकर लागायचा, म्हणजे दुसरं कामच करायचं नाही सरपंचाने. मी 97ला प्रथम या गावामध्ये सरपंच पदाची या ठिकाणी चार्ज घेतला. त्यावेळेला दिवाळी संपली की पहिलं काही लेटर पॅडवर लिहायचं तर गावाला टँकर न पाणी आणणे, म्हणजे सरपंचाचा एकमेव एक कलमी कार्यक्रम होता टँकर आणणे. परंतु या ठिकाणी ठरवलं पाणी आणायचं, कॅनलसाठी खूप धडपड केली, आजपर्यंत चालू आहे आमची. पण आजपर्यंत कॅनलचं उंचाव असल्यामुळं पाणी अजून आम्हाला मिळालेलं नाही. परंतु स्वतः जर ठरवलं, जसं आपण स्वतःचा प्रपंच ठरवलं काम करायचं म्हणलं तर काम होऊ शकतं. स्वतःचा प्रपंच सुंदर होऊ शकतो. तुमचं बँकेत खातं, बँकेत तुमच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. तसं गावाला वॉटर बँक तयार होऊ शकते आणि तीच वॉटर बँक या नागझरीमध्ये तयार झालेली आहे. तुम्ही आता जवळजवळ जानेवारी महिना आलेला आहे, म्हणजे जवळजवळ पाऊस बंद होऊन 3-4 महिने झालेले आहेत. परंतु तुम्हाला आजही सांगतो की जवळपास आर्वीच्या शिवेपासून पुष्टाळच्या शिवेपर्यंत 7 किलोमीटरचं अंतर आहे. 7 किलोमीटर मध्ये सिमेंट बांधारे आता पूर्ण पाण्याने भरलेले आहे. म्हणजे आजची परिस्थिती तुम्हाला सांगतोय आणि तीच परिस्थिती फार डोंगरापर्यंत तुम्ही गेला तर तीच परिस्थिती आहे. काय काम केलं तर माता तो पायथा एक शासनाची संकल्पना आहे पाणलोटची. जलसंधारणमध्ये माता तो पायथा, ज्या गावाला माता आहे त्या गावाला पायथा आहे. त्या दोन्हीचा जर तुम्ही अभ्यास केला आणि दोन्हीचं जर संकल्पना मांडलेली एकत्र करायचं म्हणलं काम तर ते होऊ शकतं. आणि मला तर आवर्जून सांगतो, मी महाराष्ट्रभर फिरतो, जवळपास महाराष्ट्रात एकमेव गाव असेल की माता तो पायथा काम झालेलं आहे आणि तेच काम या ठिकाणी तुम्ही पाहताय. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, या गावामध्ये झालेलं काम सांगतो. जवळपास 40 सिमेंट बंधाऱ्याची निर्मिती केलेली आहे. एक बंधारा साधारणपणे 40-50 लाख रुपये किमतीचा आहे. असे 40 सिमेंट बंधारे बांधलेले आहेत. त्यानंतर 200 माती बंधारे बांधलेले आहेत. जो पाझर तलाव त्याच्यावरती कुठं कुठली निर्मिती करायची तो अभ्यास केला आणि त्या पद्धतीनं ते काम केलेलं आहे. त्यामुळे कुठलाही एकही बंधारा कुठला फुटलेला नाही, सिमेंट बंधारा फुटलेला नाही, माती बंधारा फुटलेला नाही. त्यामुळं हे दोन मुख्य उपचार केले. त्यानंतर जे पाझर तलाव होते, 4 पाझर तलाव, ते पाझर तलाव पूर्णपणे गाळमुक्त केले आणि नाम फाउंडेशन असेल, भारत फोर्ज कंपनी असेल, यांच्या वतीनं झिरो लेवलनं या ठिकाणी त्याची खुदाई केली. पाझर तलाव क्रमांक 1 तुम्ही पाहणार आहे, त्या तलावामध्ये जवळपास 30 फुटानं 70 ते 75 एकरची खुदाई केली पूर्णपणे. आता तो तलाव पूर्ण भरलेला आहे, जवळपास 90% त्या तलावामध्ये पाणी आहे, सगळे सिमेंट बंधारे भरलेले आहेत. त्या तलावाच्या वरच्या बाजूला 200 माती बंधारे निर्मित केले आहेत. तसेच या ठिकाणी त्यानंतर हे तुम्हाला पाणी हे डोळ्याला पाहणार जमिनीवरचं पाणी दिसते, पण जमिनीच्या आतमध्ये बी पाणी असतं, ते तर खूप महत्वाचं पाणी असतं. वरचं पाणी शेतकरी चोरू शकते, शेतीला नेऊ शकते, नाहीतर त्याचं बाष्पीभवन होऊ शकतं, पण जमिनीच्या आतलं पाणी ते सहजासहजी संपत नाही. मग जमिनीच्या आतलं पाणी तयार करण्यासाठी काही उपचार आहेत की ते उपचार मग त्यामध्ये डीप सीसीटी, जी डीप सीसीटी 1500 एकरवरती डीप सीसीटीची निर्मिती या गावामध्ये केलेली आहे. तसेच या ठिकाणी दुसरा एक मोठा प्रयोग की महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही, तो नाम फाउंडेशनच्या माध्यमातून केलेला आहे की या ठिकाणी 10 फूट खोल, 7 फूट रुंद आणि 10 किलोमीटर जवळपास लांब अशी एक आम्ही मोठी चर डोंगरच्या पायथ्यापासून काढलेलं आहे. फॉरेस्टची हद्द आणि शेतकऱ्यांच्या हद्द याला मिळून अशी एक चर काढलेली आहे आणि त्या चरीचा 3 प्रकारे फायदा होतोय जवळपास. एक त्याचा फायदा की पाण्याचा मोठा या ठिकाणी लाभ झालेला आहे गावाला, जमिनीमधला मोठा उपचार तो तयार झाला. दुसरा जे वन्य प्राणी खाली येतो तर काही अंशी त्याचा मोठा मला फायदा काही शिवारांना झालेला आहे. तसाच तिसरा फायदा जो या ठिकाणी शेतकऱ्यांनी खाली ऊस वगैरे पेटवल्यानंतर जे आग वर जात होती जंगलामध्ये ती पूर्णपणे थांबलेली आहे, वन्य प्राण्यांची हानी थांबलेली आहे. म्हणजे असं त्या मोठं काम एक त्या निमित्तानं तयार झालं आणि ते पाहून जवळजवळ माझ्या मते 100 ते 150 गावामध्ये महाराष्ट्रामध्ये ती चर या ठिकाणी डोंगर कपारीतल्या गावाने काढलेली आहे आणि त्याचा खूप मोठा फायदा झालेला आहे. जवळपास आता डोंगरापाशी कुठे अगदी 10 फूट काढलं तरी आता सध्या सुद्धा साहेब पाणी तिथं लागते, म्हणजे इतकं सुंदर काम झालेलं आहे. तुम्हाला आवर्जून सांगतो, 1997च्या अगोदरची तर परिस्थिती खूपच वाईट होती. ज्या वेळेला गावाला तुळशीबाजीच्या लग्नाला या गावाला ऊस विकत आणायला लागत होता, पण आज रोजी सुद्धा मी आजची अपडेट घेतली की या ठिकाणी जवळजवळ सह्याद्री साखर कारखान्याला नुसती 50 हेक्टरची अडचणीची नोंद झाली. 25,000 टन ऊस गेल्या वर्षी, आता यंदा कमी पाऊस काळ नसल्यामुळं ऊसाचं क्षेत्र कमी आहे, पण गेल्या वर्षी 25,000 टन ऊस या ठिकाणी या गावामधून कारखान्यासाठी गेलेला आहे की ज्या गावाला कांड नव्हतं. तीच परिस्थिती सर्व पिकं, मग आला असेल, हळद असेल, सर्व भाजीपाल्याची पिकं या गावाने घेतलेली आहेत. आणि हे अगदी स्पष्ट तुम्ही डोळ्याने तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी सांगतोय म्हणून कुठेही विश्वास ठेवू नका. सांगणं आणि करणं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये साहेब बरीच लोक पुस्तकात वाचून सांगणारे मिळतील, पण काम करून सांगणारी माणसं महाराष्ट्रात क्वचित मिळतील. त्यामध्ये नागझरी गाव आहे, काम केलेलं आहे, केलेलं काम तुम्हाला सांगतोय. त्यानंतर हे पाणलोटचं पूर्णपणे झालेलं काम, याचा फायदा असा झाला, पाणी सगळ्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. पाणी असलं की सगळं होतं. पाणी नव्हतं त्याच्या अगोदर जनावर गावात नव्हती, शेती नव्हती, चारा नव्हता. आज 10,000 लिटर या गावचं दूध पर डे जाते, की जिथं 500 लिटर दूध जात नव्हतं. विकास सेवा सोसायटीची निर्मिती झालेली आहे, 20 कोटीचं वाटप आहे, 75 लाख नफा दरवर्षी संस्थेला होतो. इतकं मोठं काम नुसत्या पाण्याने केलं. पाण्याची वळवळ, पाण्याची चळवळ किती फायद्याची आहे तुम्हाला मी एवढं का सांगतोय, तर जी नागझरीची परिस्थिती आहे तीच वाई तालुक्याची बऱ्याच गावची परिस्थिती आहे की त्या गावामध्ये मला वाटतं आता टँकर सुरू झालेले असतील काही गावांना. म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती वाई तालुक्यात. आणि आम्हाला तुमच्यापेक्षा 70% पाऊस कमी पडतो, तुम्हाला आमच्यापेक्षा वाई तालुक्याला 70% पाऊस जास्त पडतो. महाराष्ट्रात जास्त पाऊस पडणारा वाई महाबळेश्वर तालुका. पण दिवाळीनंतर तुम्हाला डिसेंबर नंतर पाणी प्यायला टँकर सांगावा लागतो. का तर या ठिकाणी तुम्ही पाणलोटचं काम केलं नाही, शासनालाही लक्षात आलं नाही, तुमच्या नाही. पण हे बघा, शासन हे द्यायला बसलेलं आहे, तुम्ही आणायचं काम करायचं. हे इतकं मी बघायला सांगतो, हे कोणतरी तिथं त्या ऑफिसला पोहोचले, त्या ऑफिसमधनं घेऊन आले गावात. तुम्ही कुठे समजा जेवायला जायचं म्हणलं पैसे मग तुमच्या खिशात आहेत, पण तुम्ही जेवणाच्या हॉटेलपर्यंत पोहोचला तरच तुम्हाला जेवण मिळणार. दररोज तुमचा माणूस त्या जिथं या योजनांचा निधी मिळतो त्या निधीपर्यंत तुम्ही दररोज पोहोचला पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. अशा इतक्या योजना आहेत. मी मागाच्यानं जी तुम्हाला काम सांगितली सगळ्याचं जर या ठिकाणी कॅल्क्युलेशन केलं, अंतर्गत रस्ते असतील, सगळं असेल, तर जवळपास 100 कोटीला कमी पडणार नाही. इतकं काम या गावामध्ये शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. मग इतर त्यामध्ये संस्था आहेत, दीपस्तंभ ट्रस्ट असेल, भारत फोर्ज कंपनी असेल, नाम फाउंडेशन असेल, या कंपनीने खूप मोठं या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे. आणि या ठिकाणी या भागचे लोकप्रतिनिधी असतील, आमदार, खासदार, या सगळ्यांनी मदत केलेली आहे. आणि शेवटी सरपंच म्हणजे 12 पैकी असतो, सगळ्या दरवाजात तुम्ही जर आणलं तरच मिळतं. तुम्ही म्हणाल मी या आमदाराचा आहे, शिक्का मारून बसला तर तुमचा विकास होणार नाही, तुमचा विकास बंद होईल, तुम्हाला एखादी पंचायत समिती उमेदवार मिळेल, झेडपीला तुम्ही जाल, पण काय मी सगळंच करून बसलेलो आहे. पंचायत समिती केली, तिथं सुद्धा किती कार्यक्षम काम केलं ते अख्ख्या भागामध्ये माहित आहे. म्हणजे काम जर तुम्ही कार्यक्षम राहिला तरच त्या पदाचा उपयोग आहे आणि ते आपण करून दाखवलेलं आहे. मला तुम्हाला गावामध्ये तुम्ही आल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल, मंदिराची ठेवणी असेल, अंतर्गत रस्ते असतील, 100% पेवर ब्लॉक असणार महाराष्ट्रातलं साहेब गाव आहे. तुम्ही कुठल्याही बोळात कुठेही जावा, तुम्हाला 100% पूर्ण रस्ते झालेले आहेत. जवळजवळ 65 हायमॉस आहेत, सोलर हायमॉस बघा, म्हणजे लाईट नसली तरी लाईट गेलेली दिसत नाही. इतकं काम या गावामध्ये उभं राहिलेलं. वॉटर सप्लाय सोलर आहे, शाळा सोलर आहे, अंगणवाडी सोलर आहे, सगळं सोलर बसवलेलं आहे. म्हणजे जवळपास सगळं काम, थोडंसं ड्रेनेजचं काम राहिलेलं आहे, नाहीतर जवळपास सगळं काम या गावामधलं पूर्ण परिपूर्ण झालेलं आणि क्वालिटी मेंटेन केलेलं आहे. 40 सिमेंट या बंधाऱ्यामध्ये क्वचित साप सुद्धा एक सुद्धा बंधारा तुम्हाला लिकेज दिसणार नाही. नुसतं पैसे आणून बी उपयोग नाही, तिथं थांबून काम केलं पाहिजे. आणि हे आदर्श मला नाही वाटत साहेब महाराष्ट्रात कुठं बघायला. मला बक्षीस घेतलेले लय गाव आहे महाराष्ट्रामध्ये, काय काय गावं तर बक्षीसच घेत असते, पण ते बक्षीस कुणाला मिळतं? ग्रामपंचायतला मिळतं. गावाच्या कुटुंबाला बक्षीस मिळालं पाहिजे. या गावामध्ये महाराष्ट्रात देशात एकमेव गाव आहे की त्या कुटुंबाला बक्षीस मिळते. पाण्याचं बक्षीस, पाणी झाल्यामुळे शेती पिकली, शेती पिकल्यामुळं या ठिकाणी सर्वांगीण विकास झाला, जनावर वाढली, दूध व्यवसाय वाढलं आणि सगळ्यात महत्वाचं रोजगार या गावामध्ये 500 मुलं जवळपास आमच्या या गावामध्ये दुबईला आहेत. म्हणजे सरपंच यामध्ये हास्य हास्य या ठिकाणी आमचा सहभाग आहे का तर आहे, जे आहे ते आहे. त्यासाठी मग पासपोर्ट काय काय लागेल ते मदत त्या तरुणांना करायचं. सरपंचाच्या तोंडामध्ये नाही हा शब्द आला नाही. पुन्हा पुन्हा, म्हणून मी पुन्हा पुन्हा काय झालं तरी पुन्हा पुन्हा येतो. हे तर उदाहरण आहे, काय नाही म्हणायचंच नाही. कारण सरपंचाकडे सरपंच फक्त आवाज खाली आणू शकत नाही, नाहीतर सरपंच काही करू शकतो. मी तुमच्या बरोबर उदाहरण सांगतो, हे सत्य आहे, जे आहे ते आहे. तुम्ही हे बघताय सभागृह, अशी सभागृह आता एक 25 लाखांवर मंजूर केलं. खूप म्हणजे जेवढं काम करता येईल या सभागृहामध्ये साहेब, मोफत लग्न कार्य करता येते. गोरगरिबाला आज 50,000 रुपये मंगल करायला लागते. या परिसरामध्ये सुंदर लग्न होते. एवढा मोठा परिसर, एक कट्ट्याचं काम आर्राबा गृहमंत्री, मला वाटतं ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेस त्यांनी एक यशवंत ग्राम समृद्धी योजना काढलेली होती. या कट्ट्याचं काम ते योजनेतनं केलंय. तुम्ही आता त्याचं एस्टिमेट का कोटी 1.5 कोटीच्या पुढे जाईल. गाव काम करू शकतो एवढं कट्ट्याचं काम, पण पूर्ण फंडातनं काम केलेलं आहे. म्हणजे देवाला सुद्धा पैसे घालता त्यांनी याच्यावर तक्रार झाले तर झाले, तरी बी आम्ही त्यातनं बाहेर काढून ते बांधले. 40 सिमेंट बांधारे 40 वर 40 तक्रार आहेत. इथं बोबाट्यांना आले, मला वाटतं एक तासात रात्री ती झोपत होतं. इथं लागले होतं ना, म्हणजे इतकी इथली संघर्षाची आता 2 दिवसापूर्वी मी तुम्हाला संघर्ष पाहायला मिळाला. पण एक आहे, संघर्षातून नेतृत्व तयार होतं. तुमच्या मागे संघर्ष नसला तर तुम्ही काय करणार नाही, तुम्हाला काय कोणी विचारणार नाही, तुमच्या ध्यानात येणार नाही. विरोधक हा 100% गावात असला पाहिजे, तो जास्त विरोधक असला पाहिजे, त्यानं तुम्हाला त्रास दिला पाहिजे. त्यानं त्रास दिला तर तुम्ही तेवढे तयार होता. भट्टीतनं गाडगं जसं भाजून निघतं तसं तुम्ही भाजून एक नेतृत्व तयार होतं आणि ते नेतृत्व या ठिकाणी कामाच्या रूपानं मग उभं राहतं आणि काम केल्याशिवाय त्या नेतृत्वाला पर्याय नसतो. आणि त्यामुळे आमचं गाव या ठिकाणी सदन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही आला, अतिशय मला समाधान वाटलं. म्हणजे महाराष्ट्रातली मगाशी सांगितलं पहिली घटना की एवढे सरपंच एकत्र साहेब तुम्ही केलं, तुमच्या नेतृत्वाला खरोखर सलाम आहे. गट विकास अधिकारी कसे असावेत तुम्हाला मी आवर्जून सांगतो. म्हणजे 2 मिनिटं वेळ घेतो का, बघा सगळं तुम्ही काम करू शकाल, पण जर तालुक्याला अधिकारी कार्यक्षम नसले तर तुम्ही काही करू शकत नाही. बैलगाडीला 2 चाक असतात तर गाडी चालते, तसं गावच्या 2 चाकाला एक ग्रामसेवक आणि एक सरपंच, दोघांनी तेवढं कधीच एकामेकाला विश्वास दाखवायचा आणि फुटायचा. तुम्ही दोघं फुटला की तुमचा कार्यक्रम झाला, लक्षात ठेवा. त्यामुळं दोघं अगदी भावाभावासारखंच राहायचं. दोघं एकत्र राहिलं नाही गावाला काय करू द्यावं काय फरक पडत नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या सगळ्याचा मेळ तुम्हाला एवढं सुंदर दुग्ध शर्करा योग साधून आलाय की गट विकास अधिकारी ते काय नाहीच म्हणत नाही, काय तुम्ही आलाय का तर ते देतोच म्हणते. मला विशेष वाटतं. आणि त्यांना काय मिळवायचं वाई तालुक्यात, काय राहायचं नाही, त्यांना जमीन घ्यायची नाही. मला वाटतं त्यांनी असला काय स्वार्थ दिसून आला नाही. मी जवळ बघितलंय अधिकारी जवळ, आपण 25 वर्ष सरपंच केली, मी मला माहित आहे अधिकारी पाऊल टाकला की काय असतंय ते. पण इथं काय नाही, निर्मळ नाही. तुम्ही फक्त काम करून घ्या. त्यांच्याकडे मला एवढीच विनंती आहे की तुम्ही आज या ठिकाणी आमचं गाव बघायला आलाय, तुम्हाला आज रोजी सुद्धा पाणी सगळीकडे दिसणार आहे. तुम्ही ते बघून घ्या, सगळं उपचार बघा. महाराष्ट्रात म्हणजे जो पुस्तकात दिले तेवढे उपचार आहेत तेवढे 100% उपचार या गावामध्ये केलेले आहेत. मग सगळे उपचार आहेत, त्यात DCC असेल, कंपार्टमेंट बिल्डिंग असेल, नाला बिल्डिंग असेल, पुन्हा तुम्हाला सांगतो भूगर्भातले तुमचे जल पुनर्भरण विहिरीचं असेल, सगळं आम्ही उपचार केलेले आहेत. सांडपाण्याचं शोषखड्डे 500 काढून जो संडासमधलं पाणी येतं ते त्या शोषखड्ड्यात सोडलंय, असे सगळे उपचार या गावामध्ये झालेले आहेत. आणि ते तुम्ही पाहून घ्या. मला तुम्हाला एकच थोडं सांगायचं की तुम्ही ज्या गावाला पाण्याची आवश्यकता आहे त्या गावानं आज वही पेन आणि काय काय उपचार केले तेवढे लिहून घ्या. ते उपचार तुम्ही तुमच्या गावात करायसाठी मी तुम्हाला तुम्ही ज्या ज्या वेळेला बोलवाल माझा नंबर तुमच्याकडे घ्या, त्या वेळेला मी रातच्या 12ला बोललो तर मी लगेच येणार. मला काही काम नाही. मला परमेश्वराने मी खूप दिलंय डिझेल गाडीला जेवढं म्हणजे चांगलं केल्यावर चांगलं होतं, कर्म चांगलं असलं की त्याला पाहिजे तेवढं मिळतं. त्यामुळे तुमचा 1 रुपया सुद्धा मला नको, पण तुमच्या गावात पाणी या नागरिकच्या निमित्तानं व्हावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.